नमस्कार, मी Rahul Kulkarni. गांधारीचा देश तो गांधार म्हणजेच आजचा अफगाणिस्तान. मी जेव्हा ज्यांनी जगात आपली शाळा एक नंबरची केली त्या श्री वारे सरांना भेटायला त्यांच्या शाळेत गेलो, तेव्हा मला तिथे एका नकाशाने माझं लक्ष वेधलं होतं. आणि तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अपेक्षित आहे तसा तो अखंड हिंदुस्थान नाही आहे, पण जवळपास पलीकडे चीनचं साम्राज्य की ज्याला 5,500-6,000 वर्षाचा इतिहास आहे असं चीन मानतो, आणि शेजारी अफगाणिस्तानापासून ते ब्रह्मदेशापर्यंत पसरलेला असा संपूर्ण हिंदुस्थान, असं एक सुंदर असं त्यांच्याकडचं पेंटिंग आहे, तर त्याने बनवून घेतले आणि त्याच्यावरती मग असा मागून प्रकाश टाकलाय. तर आपल्या लक्षात येतं की भारताची व्याप्ती आत्ताच्या ही मध्ययुगीन काळात आणि खरं म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या अगदी महाभारत रामायण ज्यांचा त्याच्यावरती विश्वास आहे की ते घडलंय, तर त्यांच्या काळापासनं, कारण तेव्हा असलेल्या सगळ्याच भूप्रदेशांचा आजही आपल्याला उल्लेख आढळतो. सो त्या अफगाणिस्तानाबरोबर आपले इतके जुने संबंध आहेत. आता त्याला नव्याने काही संदर्भ आलेत आणि म्हणून आज मी द हिंदूमध्ये वे टू अफगाणिस्तान हा लेख वाचला तेव्हा मला काही जुने संदर्भ घेऊन नव्याने त्याची मांडणी करावी अशी वाटली आणि तीच मी करतोय की आता काय नेमकं घडतंय. एक असं राष्ट्र की ज्याला कायदेशीर मान्यता नाहीये जगामध्ये, फार एक दोनच राष्ट्रांनी त्याला मान्यता दिली आहे, पण भारतानं त्या अशा अनधिकृत राष्ट्राबरोबर आपला सौहार्द वाढवलाय. बरं, जेव्हा तालिबान यांचं कमबॅक तिथे झालं तेव्हा पाकिस्तानला किती हर्ष झाला होता. इतका हर्ष की आता त्यांना असं वाटलं होतं की एकीकडनं अफगाणिस्तान, एकीकडनं पाकिस्तान आणि चीन अशी आपण आता भारताची कोंडी करू. आणि हळूहळू त्यांनी आता बांगलादेशलाही आपल्या कवेत घ्यायला सुरुवात केली आहे. बांगलादेशसारखा ठीक आहे, त्यांचं डोमेस्टिक पॉलिटिक्स आहे, पण आपण त्याला असं म्हणू की कृतघ्न राष्ट्र नाही आहे की ज्या राष्ट्रात आज आपल्याला दिसतं आहे की केवळ भारताच्या मदतीमुळे ते राष्ट्र जन्म घेऊ शकलं. आजच एक लेख, एक पुस्तक प्रकाशित होते, त्याच्यावरचा लेख टाइम्स ऑफ इंडियामध्ये प्रकाशित झाला आहे. आणि जे अलीकडच्या काळातलं जेनोसाईड आहे, पाकिस्तानच्या लष्करानं आपल्याच स्वधर्मीयावरती केलेले जे अन्वित आणि अगणित असे अत्याचार आहेत, त्या अनन्वित अत्याचाराचे आणि अगणित अशा अन्यायाचे हे जे जेनोसाइड्स आहेत त्याचे ह्या पुस्तकात संदर्भ आढळतात. पण म्हणून हे काय आहे की जेव्हा एकच धर्म आहे आणि जवळपास पठाणी किंवा पश्तुनी भाषा जे राष्ट्र एकमेकांच्या बरोबर बोलतात, त्या अफगाणिस्तानचा पाकिस्तान बरोबर संबंध वाढताना दिसत नाही, पण भारताबरोबर वाढतोय. किती वाढावा? तर दोन नवीन cargo flights corridor, Delhi Kabul air cargo corridor आणि अमृतसर काबूल एअर कार्गो कॉरिडॉर चालू करण्याचा निर्णय झाला आहे. कुठल्या कुठं बघा. आणि त्यामुळं वाळलेली फळं, हिंग, किरकोळ आणि औषधी साहित्य यांची जी वहिवाट आहे ती आता आपल्याकडे वेगानं होईल. मी तुम्हाला हेही सांगणार आहे की आपला आणि त्यांचा रुपयामध्ये किती व्यापार आहे आता. अमेरिकेचे निर्बंध आहेत आणि हल्ली त्यांनी ते निर्बंध थोडेसे शिथिल केलेत. त्यांनाही लक्षात आलं की अफगाणिस्तानमध्ये अजूनही आपलं इंटरेस्ट संपलेले नाही आहे. आणि त्यामुळं चाबहार बंदरावर भारतानं जी काही मदत अफगाणिस्तानला केली होती ती मदत भारतानं अमेरिकेचे निर्बंध असून सुद्धा कायम ठेवली. आणि आता अमेरिकेनेच म्हटलं की ठीक आहे, चलता है चलने दो. पण हा जो चाबहारचा मार्ग आहे, हा पोर्ट 6 हा जो आहे तो अफगाणिस्तानसाठी जीवनरेषा ठरला आहे. या बदलामुळं अफगाणिस्तानाकडून भारतात येणारी आयात, जशी मी आता सांगितली, ती 2023-24मध्ये अफगाणिस्तानातून भारतात 5,727 कोटी रुपये इतकी झालेली आहे. अजून 24-25चं आर्थिक वर्ष म्हणजे 25-26चं आर्थिक वर्ष संपायचं आहे. आणि याचा दुसरा अर्थ असा आहे की ह्या सगळ्यामध्ये आपले राजनैतिक संबंध हे सुधारत चाललेले आहेत अफगाणिस्तानबरोबरचे आणि ते सुधारत आहेत. त्यामुळं पाकिस्तानच्या पोटामध्ये होऊ शकतं की काहीतरी कालवाकालव सुरू झालेली आहे. का सुरू झाली आहे? तर काही असे व्यापारी आहेत दिल्लीतले, मुंबईतले की जे आनंदी झालेत, कारण त्यांना मसाल्याचे पदार्थ, काही फळं, काही प्रमाणामध्ये कांदे, बटाटे हे पाकिस्तानातनं छुप्या मार्गे जे येत होते त्याला व्यापार करण्यासाठी नवा पर्याय सापडलाय अफगाणिस्तानचा. आणि ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानच्या सीमेवरून भारतामध्ये काही मोजक्याच ट्रक आल्या पाकिस्तानच्या सीमेवरून, त्या अफगाणिस्तानच्या होत्या. आणि त्याच्यामध्ये सगळी मसाल्याची तर होतीच काय वान सामान, पण आपल्याकडे ड्रायफ्रुट्स होते आणि अफगाणी ड्रायफ्रुट्सला आपल्याकडे बऱ्यापैकी वाव आहे. तर त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की नवी दिल्ली आणि काबूलनं आपल्या व्यापाराची रेषा बदलायला घेतली आणि त्या रेषेमध्ये बऱ्याच नव्या गोष्टी आता घडत आहेत. आता हे जे संवादाचे नवीन रंग आहेत त्याला राजनैतिक, व्यावहारिक, आर्थिक असे बरेचसे संदर्भ आहेत. सध्या असं झालेलं आहे की पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध अजिबात चांगले नाही आहेत. एकमेकांच्या जीवावर ही मंडळी उठलेली आहे आणि जगाचा नियम तोच आहे हो, जो आपण रोजच्या जीवनामध्ये पण वापरतो. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. त्या न्यायानं आता आपण आपलं अफगाणिस्तान बरोबरचं व्यापार क्षेत्र अधिक विस्तारतोय. 2021-22ला 4,598 कोटी रुपये एवढ्या व्यापाराची नोंद झाली होती दोन देशादरम्यान. आता 2,647 कोटी रुपयाच्या त्याच्यामध्ये भर पडली आहे आणि 42% व्यापार वाढलाय. औषधं, गारमेंट्स, पाणी आणि अन्य उद्योगाचं साहित्य आपण आता मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे पाठवतोय. तर अफगाणिस्तानाकडनं आपल्याला वाळलेली फळं आणि हिंग आणि ताजी फळं ही पाठवत आहेत. काय होतं की पाकिस्ताननं काबूलवर जेव्हा तालिबान्यांचा सगळा एक सत्ता स्पर्धेचा भाग संपला आणि रशियानं माघार घेतली आणि पाठोपाठ अमेरिकेत सुद्धा एका अर्थाने पराभव झाला. त्याच्यानंतर असं झालं की तहरीके तालिबान पाकिस्तान ह्या अँटी तालिबान संघटनेला पाकिस्ताननं छुपा पाठिंबा देऊन आता जे तिथलं वातावरण आहे ते आणखी बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि हे काबूलमधले तालिबानी आता विसरत नाहीयेत. आणि म्हणून असं झालंय की पाकिस्तानने वाघा वाघा मार्गाने होणारी जी काही वाहतूक आहे त्या वाहतुकीला नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही इतर देशाबरोबर वाहतूक करू शकत नाहीये. आणि म्हणून असं दिसतं आहे आपल्याला की अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध बिघडत चाललेत. आणि दुसरीकडे जी ड्युरंड लाईन आहे ती ड्युरंड लाईन, त्यांची जी काही सीमा आहे ती पाकिस्तानला मान्य नाही आहे, तशीच ती अफगाणिस्तानला पण मान्य नाही आहे. आणि त्याच्या ऐतिहासिक संदर्भ हे मध्ययुगीन कालखंडामध्ये जेव्हा तिथे रशिया इन्व्हॉल्व्ह आहे, जिथं ब्रिटन इन्व्हॉल्व्ह आहे आणि नंतर अमेरिका पण इन्व्हॉल्व्ह आहे अफगाणिस्तानच्या भूमीवरती, त्याच्याशी ते जोडले गेलेले आहेत. त्यामुळे बघा काय काय घडतं. तर आता अमृतसरवरून थेट तुम्ही काबूलला जात आहात, दिल्लीतनं थेट काबूलला जात आहात, व्यापार वाढवत आहात. आणि एक गोष्ट विसरू नका की दिल्लीमध्ये ब्लास्ट झाल्यानंतर अजूनही भारतानं पाकिस्तानचं नाव का नाही घेतलेलं? असं काय घडतं आहे की अफगाणिस्तानच्या सीमेवरती पाकिस्तानचा थयथयाट सुरू आहे? अफगाणिस्तान सैन्य त्यांना बिलकुल अशा भूमिकेत नाहीये की ठीक आहे, तुमच्याकडे हवाई दल आहे आणि आम्ही तुम्हाला प्रतिवाद करू शकत नाही. उलट ते अत्यंत जोमाने प्रतिवाद करतायत. तिथे रोज हल्ले होत आहेत, शाळांना टार्गेट केलं जात आहे, स्कूल बस, आर्मी आस्थापना त्यांना टार्गेट केलं जात आहे. एकीकडे पाकिस्तान ह्या सगळ्या संदर्भामध्ये भारताला दोष देतोय, तर ज्यांची जगभरामध्ये दहशतवादी म्हणून ओळख होती अशा अफगाणिस्तानच्या तालिबानीने असं म्हणायला सुरुवात केली आहे की पाकिस्तान हे या जगातलं सगळ्यात मोठं दहशतवादी राष्ट्र आहे आणि भारताच्या कोणत्याही भूमिकेला, ऑपरेशन सिंदूरपासून ते पाकिस्तानच्या संदर्भातल्या कोणत्याही भूमिकेला कुणाचा पाठिंबा असावा, तर पठाणी असलेल्या अफगाणिस्तानचा. आणि म्हणून हळूहळू असं दिसतंय की हा जो एक टिल्ट होता ह्या दिशेला, आपला अफगाणिस्तानच्या दिशेला, की जे राष्ट्र तसं आणखी अधिकृत मान्यता नसलं, तर असा हा टिल्ट असा असा हळूहळू हळूहळू वाढत चाललाय आणि ह्याकडं खूप बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे. का गरज आहे? तर आपल्याला एक नवीन अशी सीमा सापडली आहे की ज्या सीमेच्या मदतीनं आपण प्रसंगी, हे बघा, भारताला 2.5, एक पाकिस्तान, दुसरं चीन आणि झालंच तर बांगलादेश, अशा 3 फ्रंटवरती लढावं लागेल असं म्हणताय. आणि म्हणून भविष्यात ह्या 2.5ला आपण पण प्रत्युत्तर देण्याच्या भूमिकेत आहोत. आणि आपण तर 2.5 नाही, तर बरंच काही काही करतोय असं दिसतंय, कारण संरक्षण क्षेत्रातले अनेक तज्ज्ञ हे ऑफ रेकॉर्ड आपल्याला सांगत असतात आणि म्हणून अफगाणिस्तानकडं आपला हा जो असा टिल्ट आहे, झुकाव आहे, त्या झुकावाकडे आपलं लक्ष असेल. आणि मला म्हणूनच तो द हिंदूमधला वे टू अफगाणिस्तान हा लेख वाचल्यानंतर ह्याच संदर्भात सगळ्या गोष्टीची पुन्हा एकदा नव्याने जाणीव झाली आणि मला असं वाटलं की सोप्या मराठीत आंतरराष्ट्रीय संबंध, आर्थिक विषय, सामाजिक प्रश्न आणि अगदी छोटे छोटे पण महत्त्वाचे प्रश्न आणि खास करून भ्रष्टाचार हे जे आम्ही तुमच्यासमोर मांडतोय ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल मी तुमचा खासच आभारी आहे. पण पुन्हा मी तुम्हाला सांगेन की हे तुम्ही महाराष्ट्राच्या घरोघरी जाऊ द्या, त्याची गरज आहे.